हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आपल्याला एक आज कोळंबीपासून रेसिपी बनवायची आहे. हे पहा, खाडीची कोळंबी आहे, मस्त ताजी आहे. पाहू शकता तुम्ही किती मोठी पण आहे चांगली. आणि ते आता आपल्याला साफ करून घ्यायचे. साफ करताना आपल्याला हे त्याचे पहा साफ करायचे आपल्याला हे कोळंबी, त्याचे असे नाकं काढून टाकायचे आणि हे सगळं काढून घेऊन असं व्यवस्थित सगळं काढायचं आपल्याला. पाहू शकता हे. आता याच्यामध्ये एक धागा असतो, हा धागा पहा असा काढून घ्यायचा आपल्याला. हा धागा निघाला पाहिजे त्याच्यातलं, कारण धागा असला का थोडंसं आपल्याला पोटाला प्रॉब्लेम करतो, म्हणून हा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि छान अशी कोळंबी आपल्याला सोलून घ्यायची. पहा, या कोळंबीची थोडी सोलायलाच मेहनत आहे, बाकी खायला तर खूपच छान लागते. असं वर करून हा असा धागा काढून घ्यायचा. किती मोठी कोळंबी आहे पाहू शकता तुम्ही. ही मोठी कोळंबी असली का फटाफट साफ होते आपली बघा. आणि हे असा त्याच्यातला धागा पण मस्त निघतो. अशी आपण सगळी साफ करून घेतलेली आहे. आता कोळंबी पूर्ण मी साफ करून घेते. आपल्याला कोळंबीसाठी लागणारी साहित्य बघा काय आहे. मी लसूण कांड्या घेतल्या 2-3, म्हणजे अशा अख्ख्या आहेत ह्या आपल्याला सोलून घ्यायच्यात. आणि ह्या अद्रक आहे ते पण घेतलेलं आहे, कोकम घेतलेले आहे. पहा, हे आपल्याला भिजत घालून आपल्याला थोडासा त्याचा कोळ करून घ्यायचा आहे. आणि कांदे पण आहेत 4 घेतलेले आहेत आणि 4 आपले टोमॅटो पण घेतलेले आहेत. ते असे आपल्याला सगळं कापून घ्यायचं आणि कोथिंबीर आपल्याला वर टाकून घ्यायचे. आणि हे असं आता सगळं आपल्याला कापून घ्यायचे, कांदे आणि टोमॅटो. आपण कांदा कापून घेऊ, चांगला बारीक कापून घ्यायचा आपल्याला. साल काढायची त्याची, अशी पटकन साल निघते अशी कापल्यानंतर. पहा, मस्त साल निघालेली आहे याची.
असे सगळे सोलून घेऊ आपण आणि नंतर कापून घेऊ. पहा, अशी साल काढण्याने, दोन तुकडे केल्याने कांद्याची साल पटकन निघते. पहा, असं फक्त सुरी फिरवायची त्याच्यावरती. साल काढून कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते आता आपण कापून घेऊ. पहा कसे कापायचे ते, असे फटाफट छोटे छोटे कापून घ्यायचेत आपल्याला. खूपच बारीक असा कापून घ्यायचा कांदा, म्हणजे त्याचा मसाला चांगला होतो. असे सगळे आपण बारीक कापून घेऊ. पहा मैत्रिणी, टोमॅटो पण कापून घेतलेला आहे, कांदा पण कापून घेतलेला आहे. आता आपण कोळंबी मसाल्याला सुरुवात करू. पहा, आपलं तेल टाकलेलं आहे, मी 2 मोठे चमचे टाकलेले आहे तेल. आणि मी आता थोडं जिरं टाकून घेते त्याच्यामध्ये. तेल तापलंय चांगलं बघा. जिरं टाकल्यानंतर पहा, जिरं थोडंसं लाल झालेलं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला टाकायचा आहे. पहा किती फ्रेश कढीपत्ता आहे हा ना, घरामधलेच कढीपत्ता आहे म्हणून एकदम फ्रेश मी आता तोडून आणलाय, तोच टाकणार आहे बघा. आणि थोडासा कढीपत्ता असा लाल करून घेऊ, फ्राय करून असा चांगला. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला कांदे घालून घ्यायचे. आपल्याला याच्यामध्ये कांदे आणि टोमॅटोचं जास्त टाकायचे, म्हणजे त्याचा मसाला चांगला होईल. पहा, एकदम आता आपण लाल करून घेऊ कांदा जरा. मैत्रिणींनो, ही खाडीची कोळंबी आहे, ती चवीला खूप छान लागते, पण सोलायला जरा कडक असते ती, पटकन तिची साल निघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला साफ करायला थोडा कोळंबीला टाइम जातो. कांदा परतायला थोडा वेळ लागतो आपल्याला, म्हणून त्याच्यामध्ये थोडं मी मीठ घालून घेणार आहे. मिठामुळे लवकर कांदा लाल होतो आणि चांगला त्याला टेस्ट पण येते. मीठ घातल्यामुळे चव येते त्या कांद्याला मस्त. आणि खरपूस असा भाजून घेऊ आपण हा कांदा आणि मग आपण टोमॅटो घालून घेऊ त्याच्यामध्ये.
कांदा आपला लाल झालेला आहे, चांगला खरपूस भाजून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो पण एकदम चांगले शिजवून घ्यायचे त्याच्यामध्ये आपल्याला, एकदम त्याचा असा थोडंसं शिजून व्यवस्थित शिजलं पाहिजे. पहा, कांद्या आणि टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे हे अद्रक लसूण पेस्ट. आधी टाकलेली नाहीये, आता टाकून घेते मी आणि चांगली मिक्स करून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येईल. आधी टाकली असती तर आपलं थोडंसं त्याचं जळलं गेलं असतं, कारण कांदा टोमॅटो आपण चांगला खमंग परतून घेणार होतो ना लाल होस तोपर्यंत, म्हणून. आता हे मिक्स केलेलं आहे कांदा लसूण, त्याच्यात मी आता हे सगळे मसाले घालून घेणार आहे. पहा, हे मसाले आहेत. हा काश्मीरी मसाला आहे, हा कांदा मसाला आहे, कांदा लसूण, हिंग आणि हा घरगुती मसाला आहे, हा गरम मसाला आणि हळद. हे आपल्याला सगळं घालून घ्यायचे आणि चांगलं परतवून घ्यायचे. थोडं तेल सुटस तोपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी झाकून ठेवते. पाहू शकता मसाला चांगला खरपूस भाजलेला आहे. आता आपण कोळंबी साफ केलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपल्याला त्याच्यात घालून घ्यायची आहे आणि चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पहा, आता आपल्या कोळंबीला थोडं पाणी सुटेल याच्यामध्ये. आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाहीये याच्यामध्ये. पाणी घातलं तर थोडीशी चव कमी होते ह्याची, म्हणून कोळंबीच्या याचं पाणी सुटेल ना त्याच्यातच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पहा, आता मी मीठ सुद्धा घालून घेते याच्यामध्ये. मी आधी थोडं कांदा हे करायला परतायला मीठ घातलं होतं, म्हणून परत आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. कोळंबी पहा किती फ्रेश आहे, एकदम टसटसीत आणि मोठी सुद्धा आहे, चांगली छानच मिळालेली आहे कोळंबी मला. म्हणून म्हटलं आपण आपल्या मैत्रिणीला चांगला कोळंबी मसाला करून दाखवूया. आता मी थोडं झाकण ठेवून शिजवून घेते.
मी आता ह्याच्यामध्ये कोकमाचा आगळ बनवून ठेवलेला आहे, ते मी टाकते. त्याच्यामुळे आपल्या कोळंबीला चांगलं टेस्ट येणार आहे, थोडी आंबट आहे म्हणून. आणि कोळंबीला शिजायला वेळ लागत नाही, 10 मिनिटात लगेच शिजून होते आपली ही कोळंबी. मैत्रिणींनो, किती मस्त कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही आपल्या कोळंबी मसाल्याला. असे झणझणीत चमचमीत कोळंबी मसाला तुम्ही करून पहा, छानच लागणार. आणि हा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, मस्तच लागणार आहे. आपला कोळंबी मसाला पूर्ण रेडी झालेला आहे. मी आता त्याच्यात वरून कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरनी छान चव सुद्धा येते आणि खायला दिसायला पण छान दिसतं. पहा, छानच झालेलं आहे. मैत्रिणींनो, असा कोळंबी मसाला करून बघा आणि तुम्हाला आवडला तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय.